अ, धर्मेंद्र, हेमा मालिनी त्यांचं जे नाही का म्हणजे त्यांचं प्रेम म्हणजे एकमेकांना जवळ येण्याचं काही अ, हे करतात.
बरोबर.
तो आयडिया नेहमी काहीतरी वेगवेगळ्या कल्पना करतो.
बरोबर.
जसं तो शंकराच्या मंदिराच्या बाजूला नाही का तो सांगत असतो.
हो.
अमिताभ बच्चनला का तिकडे एकदम भारी, मागे मागे.
बरोबर.
म्हणजे मला याला खूप असं अ, रिअलिस्टिक म्हणजे आपण जे कॉलेजमध्ये किंवा इतर गोष्टी जगलोय, तर तो सिनेमात त्यांनी खूप सहजतेने मांडले ते.
बरोबर. नाही, मग कसं आहे माहिती आहे का, गोष्टीमध्ये या त्या गोष्टीमध्ये तणावपूर्ण गोष्टी खूप होत्या.
हो, हां, बरोबर. थोडं रिलॅक्स म्हणजे प्रेक्षकांनाही थोडं अ, बरोबर आहे.
म्हणजे अ, जे काही घडलंय त्या कथानकात, म्हणजे इव्हन गब्बर स्वतः पण, त्याला पण राग आहे ठाकूरचा, म्हणजे त्यांनी मला पकडून दिलं होतं ही गोष्ट.
हो, आहे ना.
तणावाच्या गोष्टी खूप होत्या, तिथं कुठेतरी जागा पाहिजे होत्या.
बरोबर आहे. हां.
मग जयचं कॅरेक्टर पण जरा सिन्सिअर, म्हणजे म्हणून तर तो मौसीला जातोय किंवा महत्वाची गोष्ट इतकी की ठाकूरची जी सून आहे, विधवा सून आहे, त्याच्यावर त्याचं नातं जोडायचा विचार करतात ठाकूर की एक गुंड मॉलेवर करतो का, ते बघितलं त्याच्यामध्ये काहीतरी की हा हे कॅरेक्टर वेगळं आहे जरा, हा मग त्याच्यामध्ये एक चांगला माणूस पण आहे.
हं, हं, हं. हो, हो. प्रयत्न चालू असतात. हं. हां. हा म्हणजे गुंड नसून तो एक चांगला माणूस म्हणून चांगला आहे. बरोबर आहे.
तर अशामध्ये एक धर्मेंद्र म्हणजे वीरूचं जे कॅरेक्टर आहे ते हलकं फुलकं जरा, म्हणजे तो प्रत्येक गोष्टीमध्ये शेवटी सिरियस होतो ज्यावेळी इतर त्यावेळी जो तो आहे तो तो वेगळा एकदम वीरू आहे.
हं. हां.
तर हे शेड्स आहेत ना प्रत्येक कॅरेक्टरचे, तर ते एक खूप महत्वाची गोष्ट आहे.
हं, हं, हं. महत्त्वाचे आहेत.
आणि मग तेच आहे ते प्रेमाचं नातं जे दाखवलंय ना, मग ती मग बसंती पण अशी बडबड करणारी, कॅज्युअल राहणारी अशी.
मी खूप म्हणजे मला तिथे एंट्री जी असते ना गावातली.
हा बरं, ह्या सगळ्यांचं कॉमन फॅक्टर काय आहे तर माणुसकी.
हां, बरोबर आहे.
म्हणजे ती कशा ती इमाम चाचाला घेऊन जाते बरोबर, तिला पत्र वाचून दाखवते, म्हणजे ते सोशल अँगल असणारे हे कॅरेक्टर्स आहेत सगळे, की भले ते वैयक्तिक कोण घोडागाडी चालवत असेल, कोण चोऱ्या माऱ्या करत असेल, पण त्यांना आपलं एक नैतिक नैतिकता आणि हा ह्या गोष्टी ज्या आहेत एक माणूस म्हणून जगण्याच्या, त्या प्रत्येक कॅरेक्टरमध्ये आहेत त्या.
बरोबर आहे. हो, हो, हो. गावाविषयी एक प्रेम पण आहे त्यांचं. हां.
म्हणजे छोटे मोठे कॅरेक्टर्स असतील त्याच्यातले ते, म्हणजे जी दोन पार्ट जर सोडले, म्हणजे एक एक बाजू गब्बरची आहे, व्हिलन ज्याला बोलतो, आणि एक सकारात्मकता तिकडे, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटमधली व्हाईटकडच्या बाजूमध्ये प्रत्येक कॅरेक्टरला ते म्हणजे इमाम चाचा, इमाम चाचा जसं बोलतात की तुम्ही काय बोलताय की यांचं दोनों का बोझ हम उठा नहीं सकते.
दोन्ही. हं, हं.
सगळ्यात मोठा बोज काय आहे आपल्या, की वडील मुलाच्या मुलाच्या प्रेताला खांदा देतोय, ह्याच्या इतकं तर मोठं दुःख किंवा मोठं म्हणजे दुःखच नसणार आहे काय, ते मी सहन करू शकतो आणि तुम्ही एक ह्या दोघांना नाही सांभाळू शकत.
हां, बरोबर आहे. हां. नाहीच आहे. बरोबर.
तर हे मुलगा त्यांचा मरून पडलाय तिथं आणि तो ते सगळ्या गावाला समजावतोय, आणि एक मुस्लिम माणूस, आणि ते बहु हिंदू बहुल गाव आहे, आणि ऑब्व्हियसली आपला देश म्हणजे हिंदूंचं वरती संख्या जास्त आहे, आणि त्याच्यामध्ये आपले कॅरेक्टर्स पण सिनेमामध्ये मुस्लिम कॅरेक्टर्स खूप कमी असतात, ते रेशोनुसार ना, लोकसंख्येच्या रेशोनुसार आहे गोष्ट.
हं, हं.
पण तो ती व्यक्ती एक जाणकार व्यक्ती आहे समाजातली, त्यात ते स्पेशल केस म्हणजे अंध आहे, आणि त्यांच्या एक म्हणण्याला काहीतरी बोलणं, त्यानंतर कोणी काय बोलत नाही.
हं. बरोबर आहे.
म्हणजे ठाकूरला पण कन्व्हिन्स करावं लागतं त्यांना, मग त्यांचं सगळं ते डिबेट चाललंय, हे बोलल्यानंतर सगळे शांत होतात, मग ॲक्सेप्ट करतात, ठीक आहे आपण आता बदला घ्यायचाच आहे.
रिस्पेक्ट आहे त्याला. हं. बरोबर.